जय श्रीकृष्ण. आज आहे ना आपण खारे शेंगदाणे कसे बनवायचे ह्याची एकदम छोटीशी रेसिपी बघूया. सोलापुरी शेंगदाणे मोठे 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 घ्यायचे आणि त्याच्यापासून घरच्या घरीच कसे भट्टीमधल्यासारखे शेंगदाणे तयार होतात ते बघूया आपण. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
खारे शेंगदाणे म्हणले की कोणाला आवडत नाहीत असं नाही आहे. आणि खारे शेंगदाणे म्हटलं की लहानपणची आठवण येतेच. शाळेच्या बाहेर अगदी विकायला ठेवलेले मधल्या सुट्टीमध्ये घेऊन खाणे हा सगळ्यांचा आवडता फंडा होता. तर आता मी इथे 2 वाट्या मोठे शेंगदाणे घेतले आहेत जाडसर आणि 2 ग्लास पाणी उकळत ठेवलं आहे. त्याच्यामध्ये 2-3 चमचे मीठ टाकलं. मग पाण्याला उकळी आल्यानंतर शेंगदाणे टाकायचे. मग शेंगदाणे 5 ते 6 मिनटं वाफवून घ्यायचे. म्हणजे त्याचा वरचा जो पापुद्रा आहे ना असा सुरकुतल्यासारखा झाला की मग ते गाळणीमध्ये पाणी गाळून घ्यायचं आणि मग एका कपड्यावर सुकत ठेवायचं. मी इथं काही दाखवलं नाही, ते विसरले मी व्हिडिओ करायचा. मग त्याच्यानंतर मग 2 वाट्या मीठ आहे ना कढईमध्ये गरम करायला ठेवायचं. मीठ चांगलं गरम झालं की शेंगदाणे टाकायचे. थोडा मीडियमच गॅस ठेवायचा. मीडियम गॅसवरच मस्त भाजून घ्यायचे. तडतड वाजायला लागले, त्याचं साल सुटायला लागलं की मग मोठी ती गाळणी झारा असतो त्या झाऱ्यामधून असे गाळून घ्यायचे शेंगदाणे. मीठ खाली पडेल आणि शेंगदाणे त्याच्यामध्ये राहतील, मग काढून घ्यायचे. अगदी सोपी पद्धत आहे, काहीसुद्धा तामझाम नाही आहे त्याला. बघा कसे शेंगदाणे व्यवस्थित झाले आहेत, खारे शेंगदाणे भट्टीतून भाजल्यासारखे. खरं तर इथे बारीक रेतीचा वापर करतो, पण आपल्याकडे नाही आहे अवेलेबल, तर मिठामध्ये पण चालतं आणि छान होतात. बघा तुम्ही करून, छान आहे, सोपीच पद्धत आहे. खारे शेंगदाणे कुरूम कुरूम खायला मधल्या वेळेत.